भाऊजी चाय धरा. माझ्या भाऊजी चाय धर.
ओ भाऊजी, चाय धरा.
हे आहे कोकणातलं एक छोटंसं गाव. हिरव्यागार डोंगरांनी आणि चकचकीत पाण्याने नटलेलं कोकणातलं हे तेंडोली गाव. आज मी तुम्हा सगळ्यांना माझ्या गावात घेऊन आले. आमच्याकडे सध्या भात लावणी जोरदार सुरू आहे. इथे प्रत्येकाचेच 4-5 कुणगे असतात. कुणगे म्हणजे शेतीचा चौकोनी तुकडा. हा आमच्या तेंडोली गावाचा कुंभारवाडा. 25-30 घरांची वस्ती असलेल्या या कुंभारवाड्यात नदीकिनारी प्रत्येकाची अशी शेतजमीन आहे. प्रत्येकाचीच शेतजमीन असल्याने सगळीच जणं एकमेकांची मदत करतात. यंदा इथे रत्नागिरी भाताची लागवड केली.
तेच खातो मी हसतो.
घे तू घे, नाही घे, लोक याच खातात पानार. पेज आणि काय हाडलं?
लोणचं तोंडा.
लोणचं.
जका पेज हाडून 9 वाजता हाडून ठेवल्या, खा खा तर खाणार नाही. मालकीन येतात ती तो काढच्या जाणार नाही ती येतात. पाऊस लागे तो लागे तो झिरमिरी, पाऊस लागे तो लागे तो झिरमिरी, रत्नागिरीच्या गिरीच्या बंगल्यावरी, रत्नागिरीच्या गिरीच्या बंगल्यावरी, बंधून पेरिले पेरिले कोथंबिरी, बंधून पेरिले पेरिले कोथंबिरी. होऊन घे दुसरं काहीतरी.
दरवर्षी इथे वेगवेगळ्या भातांच्या लागवडी केल्या जातात. त्याशिवाय भुईमूग, उडीद, कुळीथ आणि वेगवेगळ्या भाज्यासुद्धा पिकवल्या जातात. कोकणात भावकी भावकीत वाद असतात हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, पण अशी बरीच चांगली उदाहरणंही आहेत, पण ती फारशी पुढे येत नाही. आमच्या कुंभारवाड्यात कोणच कोणाचा शत्रू नाही, कोणाचंच कोणाशी भांडण नाही आणि समजा भांडण झालंच तर ते आपापसात मिटवलं जातं. कुंभारवाड्यात वयस्कर लोकांपासून तरुणांपर्यंत सगळेच शेती करतात. काही जणांकडे बैलजोडी आहे तर एखाद दुसऱ्याकडे पॉवर वीडर. ज्यांच्याकडे साधनं आहेत ते इतरांना नांगरून द्यायला मदत करतात. भात लावणी सुरू असताना कोणाच्या तरी घरून कोरा चहा म्हणजे दुधाशिवायचा चहा आणि बटर किंवा टोस्ट येतात. त्यानंतर 11-11:30 वाजता पेज आणि पेजेसोबत फणसाची किंवा टाळकळ्याची किंवा चवळीच्या पाल्याची भाजी येते आणि दुपारी कुळथाची आमटी, उकडा भात आणि लोणचं हा ठरलेला मेनू.
दादा, चहा घ्या जराशी. हा हा, घेते.
जोताची शेती आम्ही करीत गेलो तर आमका जोत दिला, आपण ट्रॅक्टर घेऊन गेलो.
म्हाका दोट बांद आणि रोखडे दोट बांद आणि या का हा दोन हो.
हा हा.
ट्रॅक्टर घेतला हो ना.
भात लावणी पूर्ण झाली की इथे चिखलधुनीचा कार्यक्रम असतो. सगळीच जण मिळून भात, गावठी कोंबडा, वडे असं जेवण बनवतात आणि एकत्रच जेवतात. आमच्या कुंभारवाड्याची अशी बरीच वैशिष्ट्ये आहेत. इथे एखाद्याचं लग्नकार्य असलं की वाड्यातली सगळी माणसं आधी 8 दिवसापासून त्याच्या घरी मदतीसाठी असतात. मंडप घालण्यापासून ते तांदूळ निवडण्यापर्यंत सगळी कामं करून दिली जातात. इथे लग्नासाठी हॉल बुक केला जात नाही, घरीच लग्न केलं जातं आणि लग्नाचं सगळं जेवण ही माणसं मिळून करतात. आनंदाच्या क्षणांबरोबर दुःखाचे क्षणसुद्धा असेच वाटून घेतले जातात. फक्त माझ्याच गावात नाही तर कोकणातल्या बऱ्याच गावांमध्ये तुम्हाला हेच चित्र दिसेल. कोकणाबद्दल आणि कोकणातल्या लोकांबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवणारे बरेच व्हिडिओ आपण पाहत असाल, पण त्याहीपेक्षा कितीतरी पटींनी जास्त कोकणात चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करते.
चंद्रमा बहिणी पाहू माझा गाव लांब रुंद, माझा गाव लांब रुंद, नको रडू रे शाण्या बंधू, नको रडू रे शाण्या बंधू, तुझ्या परास माझा धीर, तुझ्या परास माझा धीर.
पायाबुडी बघ आणि माझ्या माका घे कर.
घे वैसरान उचल मोठा मोठा.
तेच खाता तिका पेत नको.
चलले जावशी. तेच खाऊन येली आणि माया तरी व्हायचं ऐका.
कोण खाऊ खाताला कोणतं इतकी काय गे बाई, माझं काढूकच नाही होय मी.
म्हणतो मी आज चालू.
माझं खूप काढलंय.
हा पेलो भरा नाही.
पुरे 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 पुरे.
आता खूप काव काव करून इरड बघ काय आता चिखलाक जाऊ नको, खा पोट भर आणि मग जा. मग जा.
काय आणलं रे?
वेपर आणि चिवडा उपवास.
उपवासासाठी.
हो घे.
गरम मसाला.
कोणतो उपास?
उपास हा तुझो कसलो? दर गुरुवारी असता.
या किती? तुका दोन घे.
खा, दाबून खा, दाबून खा, दाबून खा आणि कामा कर.
आमच्या गावात बऱ्याच वेळेला लाईट नसते, मोबाईलला नेटवर्क नाही. इथे फारशी कोणाकडे उपकरणं नाहीत. इथे बऱ्याच जणांना मोबाईल वापरतासुद्धा येत नाही. एकमेकांशी बोलायचं झालं की देवळाकडच्या पिंपळाचा आधार घेतला जातो. पिंपळाखाली बसल्यावर गावातल्या सगळ्या चालू घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळते. बऱ्याच जणांना आमचं राहणीमान, आमची बोलीभाषा ऐकून आम्ही गावंढळ वाटतो, पण आम्ही माणुसकी जपली, आम्ही आमचा गाव जपला. आम्हाला आमच्या गावंढळपणाचा अभिमान आहे. जय महाराष्ट्र.